शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी निखिल चव्हाण परत आपल्या Agricoss Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, कापूस पिकामध्ये जर आपल्याला चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर आपल्याला चांगल्या पद्धतीने खत व्यवस्थापन करणंसुद्धा महत्त्वाचं आहे. कारण भरपूर शेतकरी खत व्यवस्थापन करत असताना त्या ठिकाणी चूक करत असतात, त्यामुळे आपल्याला पाहिजे तसं उत्पादन या ठिकाणी मिळत नाहीत. म्हणून कापूस पिकामध्ये खत व्यवस्थापन करत असताना पहिला खताचा डोस आपण हा कोणता द्यायचा आहे, कधी द्यायचा आहे आणि कशा पद्धतीने द्यायचा आहे. कारण सध्या परिस्थितीमध्ये खत देण्याची जी काही मजुरी आहे तर ती खूप जास्त वाढलेली आहे, त्यामुळे आपला खर्च वाढलेला आहे. म्हणून हा खर्च कमी करण्यासाठी आपण हा खत कशा पद्धतीने द्यायचा आहे याचीसुद्धा माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहेत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, कापूस पिकामध्ये पहिला खताचा डोस आपल्याला साधारणतः 20 ते 25 दिवसादरम्यान द्यायचा आहे, जर आपण त्या ठिकाणी बेसल डोस दिलेला असेल तर. आणि जर आपण त्या ठिकाणी बेसल डोस दिलेला नसेल तर मग आपण हा पहिला खताचा डोस साधारणतः 15 ते 20 दिवसादरम्यान त्या ठिकाणी देऊ शकतो. ज्यामध्ये आपल्याला अशा खतांचा वापर करायचा आहे ज्यामध्ये नत्राची मात्रा कमी राहील, स्फुरद आणि पालाशची मात्रा जास्त राहील. कारण सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर आपण आपल्या कापूस पिकाला नत्राची मात्रा जास्त दिली, आपल्या कापूस पिकाची वाढ जास्त होईल, दोन फळफांद्यामधील अंतर वाढेल, आपला कापूस पीक लवकर दाटायला सुरुवात होईल, आपल्याला पाहिजे तसं उत्पादन त्या ठिकाणी मिळणार नाहीत. म्हणून आपल्याला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये कमी नत्र असलेल्या खतांचा वापर करायचा आहे, ज्यामध्ये आपण 10-26-26 एकरी 1 ते 1.5 बॅग याप्रमाणे याचा वापर करायचा आहे. यासोबत आपल्याला 5 किलो सल्फरचा वापर करायचा आहे, कारण सल्फर दिल्यामुळे आपल्या जमिनीचा pH कमी होण्यासाठी, जमिनीमधील अन्नद्रव्य पिकाला उपलब्ध होण्यासाठी मदत होत असतात. कापूस हे एक तेलवर्गीय पीकसुद्धा आहे, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी सल्फर या अन्नद्रव्याचा त्या ठिकाणी वापर करायचा आहे. जर आपल्याला हे 10-26-26 उपलब्ध होत नसेल तर मग आपण याऐवजी 12-32-16 किंवा 14-35-14 यासोबत 5 किलो सल्फर या कॉम्बिनेशनचा सुद्धा या ठिकाणी वापर करू शकतो. जर आपल्याला हेही खत त्या ठिकाणी उपलब्ध झालं नाही तर मग आपण त्या ठिकाणी 8-21-21, 9-24-24 किंवा 11-30-14 या खतांचा या ठिकाणी वापर करू शकता. आता ही जी काही खतं आहे तर ही फक्त 40 किलोची आपल्याला पाहायला मिळतात, परंतु या खताचा फायदा असा आहे की यामध्ये आपल्याला सल्फर, मॅग्नेशियम, झिंक, बोरॉनसारखे सूक्ष्म अन्नद्रव्य पाहायला मिळतात, ज्यामुळे आपल्या पिकाला वेगळं सूक्ष्म अन्नद्रव्य देण्याची आवश्यकता नाही आणि पिकाच्या सर्वांगीण वाढीसाठी सूक्ष्म अन्नद्रव्य खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे आपण या खताचा सुद्धा या ठिकाणी वापर करू शकता. आता हे दिलेलं खत आपल्या पिकाला पूर्णतः उपलब्ध होत नाहीत, यापैकी काहीच भाग आपल्या पिकाला उपलब्ध होतो आणि राहिलेली मात्रा आपल्या जमिनीमध्ये स्थिर होत असते. म्हणून हे खत आपल्या पिकाला जास्तीत जास्त उपलब्ध होण्यासाठी या ठिकाणी आपल्याला जीवामृत किंवा NPK कन्सोर्शियाची या ठिकाणी ड्रेंचिंग करायची आहे. NPK कन्सोर्शियामध्ये आपण कापूस पिकासाठी अझोटोबॅक्टर, PSB आणि KMBचा या ठिकाणी वापर करायचा आहे. यामुळे आपण जे काही दिलेलं खत आहे तर ते आपल्या पिकाला जास्तीत जास्त उपलब्ध होण्यासाठी मदत होणार आहे. हे खत आपल्या कापूस पिकाला कसं द्यायचं, कारण मजुरीचे भाव आज या ठिकाणी वाढलेले आहेत. जर आपल्यापाशी टोकन यंत्र असेल आणि तो जर आपल्याला उघडून साफ करता येत असेल तर मग आपण त्या ठिकाणी टोकन यंत्राच्या मदतीने हा खताचा डोस त्या ठिकाणी देऊ शकता.
किंवा बाजारामध्ये अशा पद्धतीने हात पेरणी यंत्र उपलब्ध आहेत, याच्या माध्यमातून आपण आपल्या कापूस पिकाला खताची पेरणी करू शकतो. किंवा मित्रांनो, आपण अशा पद्धतीने एक पाण्याची कॅन घेऊन त्यामध्ये कॉक आणि नळी बसवून त्या खताची पेरणी आपण किंवा मित्रांनो डवरणी करता वेळेस आपण एक अशा पद्धतीने पाण्याची कॅन घेऊन त्यामध्ये कॉक आणि नळी बसवून त्या खताची आपण आपल्या कापूस पिकाजवळ पेरणी करून देऊ शकतो. यामुळे आपलं त्या ठिकाणी दोन फायदे होणार आहेत. एकतर आपली डवरणीसुद्धा होईल आणि कापूस पिकाला खत देणंसुद्धा या ठिकाणी होणार आहे. म्हणून अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी जुगाड करून कापूस पिकाला खत द्यायचं आहे. म्हणून अशा पद्धतीने जुगाड करून आपण आपल्या कापूस पिकाला खत देऊ शकतो. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. आपला कापूस पीक किती दिवसाचा झालेला आहे आणि त्यामध्ये आपण कोणत्या खताचा वापर करणार आहात किंवा केला आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.